हा मोर्चा हा इंडिया आघाडीचा मोर्चा आहे.
ज्या ज्या वेळी वाढतो त्या त्यावेळी सरकार दडपशाहीचा प्रकार करतो.
यामध्ये सोनम वांगचुक हे पर्यावरणाधिक कार्यकर्ते आहेत.
हा काही पहिला प्रकार नाही. सोनम वांगचुक हे काही पहिले बंडखोर नाही आहे किंवा शेवटचे बंडखोर नसणार आहे.
जगाच्या पाठीवर त्यांचं कार्य नोंदलं गेलेलं आहे आणि त्यासारख्या भारतीय जनता पक्षानं आपल्या अर्जेंटिनामध्ये स्वतंत्र लडाख राज्य ही घोषणा केली होती, पण ती घोषणेचं पूर्तता त्यांनी लोकसभेनंतर केली नाही.
सोनम वांगचुकच्या आधी सुद्धा राज्य सरकारने आणि केंद्र सरकारनं दोघं मिळून या राजकीय परिवर्तनाचं आव्हान साधण्याचं काम केलेलं आहे.
म्हणून शांततामय चाललेल्या लढ्यामध्ये सोनम वांगचुक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केली, याचा पहिला आम्ही इंडिया आघाडी आणि MahavikasAghadi च्या वतीने निषेध व्यक्त करतो.
त्याच्यासाठी कधी त्यांनी ईडीला बरोबर घेतलं, त्याच्यासाठी त्यांनी कधीतरी सीबीआयला बरोबर घेतलं, त्याच्यासाठी त्यांनी वेळोवेळी पोलीस प्रशासनाला बरोबर घेतलं. आणि जे राजकीय नेते आहेत त्यांचं राजकीय करिअर संपवायचं या उद्देशानं ईडी सीबीआयच्या धाडी टाकल्या, त्यांना जेलमध्ये टाकले, याचा पुढचा प्रकार असणार आहे.
त्याचबरोबर वांगचुक यांची सुटका करावी आणि या देशामध्ये हुकुमशाही जे आणू पाहत आहेत नरेंद्र मोदी याला आमचा पूर्णपणे विरोध आहे. त्यामुळे ही लढाई या मोदींच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या फॅसिझमच्या विरुद्ध आहे.
कारण जे ईडी सीबीआयला घाबरणार नाही, ईडी सीबीआयच्या कुठल्याही एका त्याकडे ठेवायचं की त्यांच्या पत्नीला सुद्धा त्याची कल्पना नाही आहे.
हे संकट महाराष्ट्रावर येऊ शकते. महाराष्ट्रामध्ये जे जनसुरक्षा विधेयक पास केलं आहे, हे विधेयक आता ज्या पद्धतीने भाषण सुरू आहे, भाषणावर बंदी, व्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी, म्हणजे देशाला स्वातंत्र्यानंतर परत पारतंत्र्यात घालायचं काम हे भारतीय जनता पक्ष करत आहे.
आणि असं काय त्यांनी केलं, बॉम्ब घेऊन उतरले होते, AK-47 घेऊन उतरले होते, तर त्यांच्याकडे एकच शस्त्र होतं, ते म्हणजे आंदोलनाचं. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकार पालथं घालायचं आणि लडाखसारखे एक स्वतंत्र चांगल्या पद्धतीचं राज्य निर्मितीचं स्वप्न त्यांनी बघितलं होतं. काय चुकीचं आहे याच्यामध्ये?
भारतीय जनता पक्षाचा अर्जंटच असा आहे की अध्यक्षीय पद्धत आणायची, या देशाची लोकशाही संपवायची आणि संविधानाचा मोठा झटका लोकसभेला पडल्यामुळे ते हळूहळू कायदा करतात.
म्हणून मला सांगायचं, सोनम वांगचुक हे पहिल्यांदाही त्यांच्यावर अन्याय झाला आणि हे शेवटचं सुद्धा नसणार आहे, त्यांच्यावर अन्याय होणार. आमच्या काश्मीरचे आमदार आहेत कैलासमध्ये,
या सगळ्या कायद्याला सर्व नागरिकांनी एकत्र येऊन त्याला विरोध केला पाहिजे.
लोकांच्यातनं निवडून आलेले आमदार, बेकायदेशीर अटक केली.
नाही, आता अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर झालं, पक्ष फोडले, पक्ष फोडायचं काम केलं, पैसा संपत्तीचा वापर केला, आता विचारवंतांच्यावर घाला घालायचं काम चालू आहे.
हे सातत्यानं होत नाही. सरकारला मला सांगायचं आहे, अरे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा. या देशामध्ये छत्रपतींनी स्वप्न पेरलेली आहेत, बीजं पेरलेली आहेत.
पण विचारवंतांच्याकडे फक्त विचार आहेत, चांगले विचार आहेत, फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे ते आम्हाला काय करू शकत नाहीत.
मला सांगायचं सरकारला, तुमच्या या अपतत्वाला आणि भूत अरे असे शेकडो सोनम वांगचुक त्या कोणापासून सरकारला चॅलेंज करतील, या सरकारला बरोबर करतील, या सरकारला
त्यामुळे सामान्य लोकांचं नेतृत्व हे एक ना एक दिवस या भारतीय जनता पक्षाचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही. नाही, याच्याबद्दल मला एक वाटतं की गवई साहेबांच्यावर माझा विश्वास आहे.
हा चौकात आपण जमलेला आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने या मोर्चाच्या माध्यमातून सरकारला निषेध व्यक्त करूया, सरकारला इशारा देऊया, दरवेळी सुधारणार नाही.
म्हणजे गवई साहेब त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा निकाल देऊन महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांच्या लोकांना दिलासा देतील असं मला वाटतं.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.